नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, cinematic Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, माफ करा, कारण की काही महिने झाले आपल्या चॅनलवरती काही दुर्गम भागातल्या गावांचे व्हिडिओ मला टाकता आले नाही, कारण की थोडा एक माझा मेडिकल इश्यू असल्यामुळं मला ह्या गावांचे व्हिडिओ तुम्हाला टाकता नाही आले. पण मित्रांनो, आज आपण असं एक गाव निवडलेलं आहे जिथं आपण बोटीने जाऊन पायी प्रवास जास्त करावा लागतो. तर आता मित्रांनो, आपण बामणोलीवरनं शिवसागर जलाशयामधून बोटीमार्फत आपली गाडी इथं सोडलेली आहे आणि आता इथून आपला त्या गावाच्या दिशेने प्रवास सुरू होणार आहे. जसं की आपलं त्या गावकऱ्यांशी बोलणं झालेलं आहे, त्यांनी आपल्याला एक ठराविक टायमिंग नेमून दिलेलं आहे. त्या टायमिंगमध्येच आपल्याला त्या गावामध्ये पोहोचू शकतो, कारण की तिथं डीप जंगल forest असल्यामुळे तिथे प्राण्यांची वर्दळ जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्याला काही काही वेळेत तिथं आपल्याला जाऊ शकतो आणि त्या वेळेच्या आतमध्ये आपल्याला ते गाव सोडून पुन्हा रिटर्न इथं यायचं आहे. तर आपण लवकरात लवकर त्या गावामध्ये प्रवेश करणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण गावाच्या बाजूला आलो आहोत. म्हणजे इथून नाही म्हटलं तरी गाव एक 3 किलोमीटर असेल. आणि हा जो रस्ता तुम्ही बघताय, मी जिथं उभा आहे, हा आता काही महिन्यापूर्वीच गावाला करून देण्यात येत आहे. अजून पूर्णपणे हा रस्ता झालेला नाहीये. तुम्ही बघू शकता इथं किती मोठ्या प्रमाणामध्ये लँडस्लाईड झालेली आहे, कारण की हे जे गाव आहे ते ॲक्च्युअलमध्ये अभयारण्यामध्ये मोडतं आणि हे जे गाव आहे डोंगराच्या उंचावर असल्यामुळे इथं पावसाचं प्रमाण देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळं इथं मोठ्या प्रमाणात लँडस्लाईड झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, इथपर्यंत मोठे मोठे दगड वरून खाली अक्षरशः आलेली आहेत. आणि हा जो रोड दिसतोय तुम्हाला माझ्या पुढं, तिथं रोड एंड होतो आणि तिथून डोंगरावरून आपल्याला तिथून चढत चढत वरच्या वाडीला भेट देण्यासाठी जायचं आहे. गावाचं वैशिष्ट्य म्हणजे असं की या गावामध्ये एक छोटं महादेवाचं मंदिर आहे. इथली लोक त्या म्हणजे मंदिराला खूप मानतात. ते मंदिर देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण वर जाऊन गावकऱ्यांशी भेटू, कारण की लवकरात लवकर आपल्याला गाव सोडून परत परतीचा प्रवास देखील करायचा आहे. तर आता आपण गावामध्ये जाऊयात, चला. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघत असाल, हे टोटल डीप जंगल आहे. ह्या जंगलातून पाऊलवाटीनी आम्ही इथपर्यंत आलो आहोत आणि आमच्यासोबत आहे तिथल्या गावातल्या काही ग्रामस्थ जे की इथं पाणी भरतात आहेत. <clears throat> सांगायचं मूळ उदाहरण म्हणजे हे जे गाव आहे, काही बोटावर मोजणे इतकी लोकसंख्या आणि काही क्वचित घरं आहेत. त्या घरांमध्ये पाण्याची सुविधा नाही आहे. तर ही लोक काय करतात, जंगलामध्ये हे जे छोटे छोटे पाण्याचे स्रोत आहेत, झरे आहेत, त्या झराच्या काठी अशी भांडी दिसतात, त्या भांड्याद्वारे पाणी भरतात. म्हणजे हे बघू शकता हे गाव किती दुर्गम आहे आणि बोटावर मोजण्याइतकी लोकसंख्या आणि इथली जी गावातली लोक आहेत त्यांचं आडनाव प्रामुख्याने जंगम अद्याप कळलेलं आहे. तर आता आपण इथून एक 500 मीटर अंतरावरती आपल्याला जायचं आहे, तिथं गावातली काही लोक भेटतील, आपण त्यांच्याशी बोलू. चला तर मग गावाच्या दिशेने निघूयात.
तर नमस्कार म्हणलं, माझं नाव धर्मेंद्र जाधव आहे.
हां.
तर आम्ही cinematic maharashtra चॅनलच्या माध्यमातून दुर्गम भागातील गावे, वस्ती आणि ती परिस्थिती मांडायचा प्रयत्न करतो आणि त्यातून तिथली लोकांची सांस्कृतिक वैविधता आणि जैवविविधता, निसर्ग वगैरे सगळं आपण कॅमेऱ्याच्या द्वारे सगळं मांडतो आणि अख्खा महाराष्ट्र ते सिनेम्यात म्हणजे सिनेमाच्या दृष्टीने बघतो.
ये ना मला तू त्यांच्यासोबत.
हां.
आणि त्यातून त्यात काही गावांना त्याचा फायदा बी झालेला आहे. काही काही ठिकाणी रस्ते, लाईट किंवा काही सुविधा असं त्याची दखल घेतली झाल्या घेतली आहे, कारण की शासनाच्या नजरेत गाव आली नाही, आलं का?
हां. हां.
कारण काय काय ठिकाणी बातमीवाले, न्यूजवाले जातात, पण काय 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 ठिकाणी जात नाहीत.
हो. जात नाही.
मग त्यातलं तुमचं बी असं गाव आहे की दुर्गम मध्ये ऍक्च्युली गाव दिसतच नाही.
हो.
मॅपवर बी नाही काय रस्त्याला असं लोकांना बी एवढं बाजूच्या सातारमध्ये कुणाला माहित नाही, कारण satara जिल्ह्यात मोडतं तुमचं, बरोबर?
satara जिल्हा.
आणि तर सर्वप्रथम तुमची मला माहिती पाहिजे, तुम्हाला पहिलं तुम्ही सांगा तुमचं नाव काय?
आमची तीन घरं, ते जगमांची पाच आहेत, जंगम आणि एक गवळी समाजाची तीन आहेत.
हां, बरं बरं बरं. आणि तुमच्या कुटुंबात किती लोक आहेत?
आमच्या कुटुंबात 4-5 लोक आहेत.
होय.
हो.
आणि ही गावाचं नक्की नाव काय आहे? म्हणजे पर्वत.
पर्वत. हो.
पर्वत अजून एक पर्वत आहे, चकदेव पर्वत म्हणून ऐकूया आम्ही. म्हणजे
हेच पर्वत शंकराचं ठाणवरती आहे, त्यालाच म्हणते पर्वत, पण त्याच्यात हे मोडते.
बरं, म्हणजे ते ग्रामपंचायत आहे का तिकडं?
हां.
ग्रामपंचायतीचं नाव काय ग्रामपंचायत तुमचे?
ग्रामपंचायत वाघावळे.
वाघावळे. बर
वाघावळे तर्फे उचाट तर्फे पर्वत तर्फे वाघावळे.
बर.
असं.
आणि टोटल ह्या तुमच्या म्हणजे पर्वत गावामध्ये एकूण वस्त्या किती आहेत, म्हणजे घरं किती आहेत?
हां. आमची 8-9 घर आहेत.
होय, म्हणजे टोटल गवळी समाज आणि मराठी जंगम लोक मिळून.
हो.
बरं बरं. आणि मला सांगा सध्या स्थितीत म्हणजे तुमची कुटुंबाची जी म्हणजे तुम्ही इथं शेती वगैरे काय आम्हाला दिसून आले, मग तुम्ही इथं उपजीविकासाठी काय काय साधन आहे?
खाली करतो आम्ही उचाटमध्ये, वाघावळ्यामध्ये.
म्हणजे ते पायथ्याला आम्हाला जावं लागलं ती, म्हणजे तुम्ही शेती करता इथं, मग एवढं लांब येऊन जाऊन कसं करता ह्या?
हां, तिथं. हो. शेतीत काय आम्ही आपलं भात शेती पोटापुरती करतो, बाकी काय नाही हो. आम्हाला तसं प्रॉफिट खाली जाऊन वर येणं, आपलं पोटापुरतं करायचं, तेवढंच खायचं, बाकी नाही.
कोणती पिकं येतात आपल्या शेतामध्ये?
भात परत वरी नाचणी अशीच.
होय,
हो, बाकी काय नाही.
बरं. आणि इथं जंगल वगैरे आहे भरपूर, मग तुम्हाला इथं राहण्यासाठी त्रास अडचणी काही?
आम्हाला त्रास म्हणजे फॉरेस्टाचा, बाकी नाही मग कोणाचा.
forest.
प्राण्याचं म्हणजे गहू, वाघ हे आम्हाला म्हणजे ते सारखंच जवळ आता
हम्म, हम्म. जंगली प्राण्याचा वावर आहे तुमच्या भागात जास्त.
तर हाय आहे.
हम्म. मग त्यासाठी तुम्ही स्वतःचं रक्षण करण्यासाठी काय म्हणजे काय कृती करता? म्हणजे बचाव जसं असेल तर तुम्ही आता मला तुमच्या घराच्या बाजूनच पॅक दिसते जंगल, मग तुम्ही जास्त लहान मुलं आहेत, आता तुमच्या बऱ्यापैकी लहान मुलांचंच आम्हाला दिसले, म्हणजे प्रत्येक घरामध्ये 2-3 मुलं दिसतात.
काय नाही, काय नाही, काय नाही. हो. हो.
मग असं जर जायचं झालं तुम्ही कसं कशा प्रकारे मग स्वतःचं रक्षण करतात?
काय नाही, कायच आम्ही करीत नाही.
जगायचं कसं मग?
जगायचं आता काय करायचं मग, त्याला पर्यायच नाही ना जगण्याला, मग काय करायचं?
स्वतःचं रक्षण करण्यासाठी माणूस म्हणजे काठीचा वापर करू शकतो, म्हणजे काहीतरी यूज केलं पाहिजे ना आपण.
काठी फक्त हातात असते, बाकी काही नाही.
काठी कुंगडी. आता आमच्या भागात म्हणतो, आता ही बी आमच्या भागात डोंगराचा भाग आहे तिकडं, तर आमच्याकडे ढिबे बी लोक आहेत, पवार जाधव, तर तिकडे लोक नेहमी आकडा कोंगीला कोयता घेऊन फिरतात.
हो. नाही तर तसं आम्ही आपल्या रानात निघालो म्हणजे मग कोयती बिती कमरेला असते, पण काठी हातात कायम असते एवढंच.
हम्म. हम्म, हम्म. हा, हा. आणि तुमच्याकडे मुलांची आता शिक्षणाची कशी काय सोय आहे?
होय, मास्तर आहे इथं. ते शाळा आहे चौथीपर्यंत.
हा, होय.
हो.
आणि चौथी नंतर ना पुढं?
मग खाली वाघावड्याला हायस्कूल आहे.
हम्म, हम्म. बर बर.
इथनं खाली जाणार मग सातवी चौथीपासून मग खाली.
काका नमस्कार.
नमस्कार.
हा, आम्ही cinematic maharashtra चॅनलच्या माध्यमातून आज तुमच्या गावाला भेट देत आहोत आणि आम्ही दुर्गम भागातील गाव करतो.
ओके. हं.
तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव आहे विजय शंकर जंगम, वय वर्ष 45.
हा. आणि आपल्या गावामध्ये तर आम्ही बघितलं मुस्लिम घर आहे, तर तुमच्या घरात किती कुटुंब संख्या आहे, तुमच्या गावाची परिस्थिती काय आहे, तुम्ही तुमच्या शब्दात मांडा.
हो. आणि माझ्या घरामध्ये आम्ही दोघं नवरा बायको दोन मुलं आहेत.
चौघ जण.
माझा भाऊ आहे शेजारी, त्याच्या साईडला आत्या भाऊ आहे.
हम्म
हे आमचे चुलत भाऊ पुजारी, देवाचे मंदिराचे पूजा करतात.
हम्म. हे खालचे घर का?
हा, हे खालचं घर. आणखी ही इथून तीन घरं पुढं आहेत ना, ती गवळी समाजाची आहेत.
हा
ती आम्ही इथं ठेवलेली आहेत, म्हणजे जमीन वगैरे.
हा हा. आणि मला सांगा, ते इथं गवळी समाज आणि मराठा समाज, जंगम समाज, आणि तुमच्याकडं टोटल एकूण लोकसंख्या किती गावाची या वस्ती?
जंगम समाज. हा. इथं 42 आहे.
42.
हम्म.
आता म्हणजे लोकसंख्या 42 आणि ग्रामपंचायत आपली वाघोळे का?
पर्वत वाघावळे.
बरं, वाघावळे म्हणजे कवांगाशी काय आम्हाला सांगितलं.
हो.
तर मला सांगा तुमच्याकडे सुविधा वगैरे कोणत्या नाहीत, मग तुम्ही इकडे राहण्यासाठी इथं येण्या जाण्यासाठी दळणवळण म्हणून काय वापर करता?
आमच्याकडं काहीच नाही, हा पायानं जायचं आणि पायानंच यायचं.
बर.
आणि आमच्याकडं सुविधा म्हणजे पाणी नाही आमच्याकडं.
हम्म
पाण्याची लय कमतरता भासली.
हम्म. म्हणजे ही लाईन वगैरे हिचं कसं सिस्टीम केली, मोटरनं पाणी आणले का तात्पुरतं?
आता ते मोटरना घेतलंय तात्पुरतं.
हे आता पावसाळी सगळं उकरून जातं ना, मग ते पूर्ण हे करावं लागतं, बनवायचं चाललंय.
हम्म हम्म. भुई जमीन बनवायची चालली ना. हा. बरं, आणि तुम्हाला इथं दळणवळण म्हणता पायवाट आहे, आणि मग तुम्ही बाजारपेठसाठी किंवा शिक्षणासाठी कुठे जाता?
महाबळेश्वर किंवा चौथीपर्यंत शाळा इथं आहे.
हम्म.
इथून मग नंतर खाली वाघावळ्याला 10वीपर्यंत आहे, तिथून मग satara.
तरी अंदाजे अंतर किती असेल हा अंतर एवढं?
हे 6 किलोमीटर आहे.
पूर्ण जंगलातनं पायवाट.
हो हो, जंगलातून पायवाट.
हम्म. आणि इथे एक मंदिराचं म्हणजे आम्हाला बुवाना पण भेटायचं तुमच्या गावात आहे, पण आता ते बुवान आहेत म्हणताय, तर तुम्ही तुमच्या श्री मल्लिकार्जुन मंदिराबद्दल किंवा ट्रस्ट बद्दल जरा थोडीशी माहिती द्या आणि एक वैशिष्ट्य त्याचं काय विशिष्ट ते सांगावे.
हा, हे पाची पांडवांच्या हातचं मंदिर आहे, स्वयंभू शंकराचं मंदिर, जो मल्लिकार्जुन.
हम्म. हा.
हे पाच पांडवांच्या हातचं मंदिर आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये नंदी आहे, पाठीमागं मोठी एक बावडी आहे, तिथून पाणी मंदिराला डोक्यावरती आणायला लागतं.
हम्म. हम्म. हम्म.
आमचे पुजारी वर्षाचे 12 महिने, महिन्याचे 30 दिवस पूजा करतात येऊन जाऊनच.
हम्म.
ते पण इथून गोपाळ कृष्णा जंगम.
आणि पुजाऱ्यांचं नाव काय आपल्या? ओके, बरं. आणि तुमच्या मंदिरातली जत्रा, आपल्या गावाची देवाची जत्रा कधी असते?
महाशिवरात्री मार्चमध्ये असते.
हा हा, म्हणजे महादेवाचं महाशिवरात्री त्या दिवशी जत्रा, बरोबर आहे.
हां हां हां.
तर मित्रांनो, आता आपण इथले जे गावातली लोक आहेत त्यांची घराची रचना मी तुम्हाला दाखवतो. तू इकडे ये. ही मुलगी मगाचपासून पळती आतमध्ये. तर बघितलं तर हे गावामध्ये निव्वळ माती आहे, मातीवरती हा शेणाचा लेप लावलेला आहे आणि शेणाच्या लेपावरती कारवीची लाकडे आहेत, बरोबर ना काका? ही कारवीच्या लाकडे आणि शेणाचं आणि मातीचं मिश्रण करून हे घर उभारण्यात आलेलं आहे. ह्याला घराला पडलेला चिरा ह्यावरून दिसू शकतं की इथं पावसाचं प्रमाण किती मोठ्या प्रमाणात असू शकतं, कारण की काकांनी जसं सांगितलं की या गावाचं नावच पर्वत आहे आणि गाव खूप उंचीवर असल्यामुळं इथं पावसाचं प्रमाण आणि थंडीचं प्रमाण हे बाकीच्या गावाप्रमाणे हे खूप जास्त प्रमाणात असतं, जसं की काकांनी आपल्याला सांगितलं. आणि काकांनी त्यांच्या मिसेसने म्हणजे त्यांच्या काकूंनी चांगल्या प्रकारे आपला पाहुणचार केला. आम्ही आलो, आमची ना ओळखीची ना जास्त जवळची, तर त्यांनी आपल्याला चांगल्या प्रकारे ताक दिलं, पाणी दिलं प्यायला. एक म्हणजे एक नात्यातली लोकं असल्याप्रमाणे त्यांनी आपल्याला वागणूक दिली. तर आपण आता इथून पुढचं घर बघणार आहोत, पण बघितलं तर इथली घरं आजूबाजूची सर्व काही घरं घरांमध्ये समानता आहे, म्हणजे अशी वेगळी घरं नाही पाहायला भेटणार, कारवीच्या लाकडाची सगळीकडे घरं पाहायला मिळतात आहेत. तर आपण आता इथून परतीचा प्रवास चालू करणार आहोत, तर तुम्ही लवकरात लवकर आपला व्हिडिओ बघा. ही गावातली गँग आम्हाला सोडवायला आलेली आहे, बघू शकता. ही मागासपासून पळते, हिने नाव नाही सांगितलं, ही आता लपलेली आहे खाली. ही बघा, ही पळाली. ही आमची आजची गाईड आहे जी की आम्हाला रस्ता दाखवणार आहे. हिच्यासोबत हा आमचा नवीन मित्र, तो देखील लांब पळून गेलेला आहे. आणि ही आमची गँग. चलो.
हळू चाला रे, तुम्ही चप्पल नाही घातली, लागेल पायाला तुमच्या.